गणपत सोनवणे,
गणपत सोनवणे, मुक्काम को मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका येतोय सेलू, जिल्हा आहे परभणी.
उघडी धामणगाव, सेलू, बरोबर.
पी क्यू डब्ल्यू डीच्या सहाय्याने केलेला हा पॉईंट मिशनच्या मॅग्नेटिक झोनवरती असून लाईन नंबर आहे सतरा. प्लॉटिंगमध्ये हा पॉईंट घेतोय. साधारणतः अडीचशे ते साडेतीनशे फुटापर्यंत या ठिकाणी लाभ मिळेल असे असे हे फ्रेश रिझल्ट सिस्टम वन सुद्धा या ठिकाणी योग्य ते कार्य करतंय. त्याच पद्धतीनं नळाच्या साह्याने सुद्धा पाहिल्यानंतर दिलेल्या मॅग्नेटिक झोनवरती जे काय आपल्याला या ठिकाणी धावणारा स्तोत्र आहे तोही व्यवस्थित धावतोय नळाच्या साह्याने आणि मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉडच्या साह्याने केला हा पॉईंट पॉईंट बरोबर आहे ते बरं का. आता सांगितल्याप्रमाणे काय तुम्ही कमी करा, जादा करा, जे का तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला समजा जर इंचच्या पुढं पाणी मिळालं समाधान, दोन इंच मिळालं समाधान. ठीक करा.
दिसायला का आता? हे बघ.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.